नमस्कार, सत्ता शासन न्यूजमध्ये मी प्रीती साहू आपले स्वागत करते. गुणवंत देवपारे हे विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहेत. काँग्रेसने उमेदवारी दिल्यास निवडणूक लढू असे ते म्हणतात. दोन वेळा गुणवंत देवपारे हे लोकसभेत पराभूत झालेले आहेत. मात्र ते आता विधानसभेसाठी इच्छुक आहेत. काँग्रेस पक्षाकडून मलाच उमेदवारी मिळेल असा विश्वास गुणवंत देवपारे यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे आता गुणवंत देवपारे यांना उमेदवारी मिळते का ते बघावं लागेल.
मला विकास करण्याकरता जर बळ दिलं तर मला या भागाचा विकास करता येईल. याकरता मी माझी निवडणूक लढण्याची मी तयारी दर्शवली. काही पक्षाकडे मी अप्रोच झालो. काही पक्षाकडे म्हणजे काँग्रेस, उबाठा, राष्ट्रवादी, त्यामधला हा मतदारसंघ काँग्रेसचा आहे. मी अप्रोच झालेलो आहो की मला त्यांनी समजून घ्यावं आणि मला एक उमेदवारी देऊन या भागातील युवकांची म्हणजे सर्व नागरिकांची सेवा करण्याची संधी द्यावी.